संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंदोलनाला बसले आहेत. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. प्रशासनाने आंदोलकांना कोणतीही सुविधा उपलब्ध करून दिली नाही. असे असताना आंदोलन स्थळापासून जवळ असलेली खाऊगल्ली बंद ठेवण्याचे अलिखित आदेश दिले आहेत. त्यामुळे आंदोलकांना जेवण पाणी मिळत नव्हते. सदरची गोष्ट महाराष्ट्रातील मराठा समाजासह इतर समाज बांधवांना समजताच संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो वाहनातून लाखो भाकरी, चटणी, पाण्याच्या बाटल्या घेऊन नागरिक मुंबईत दाखल झाले आहेत. एकही आंदोलक उपाशी राहणार नाही अथवा तहानलेला राहणार नाही याची खबरदारी महाराष्ट्रातील जनतेने घेतल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.